तिकडचे काही क पॉलिटिशियन लोकांनी त्या जागेवर म्हणजे तो बिल्डिंगवर टावरवर त्या लोकांनी स्टे लावलेला आहे. त्यामुळे तो काम चालू झाला नाही आणि त्यामुळे आम्हाला रहिवासी स्थानिक रहिवासींना एवढं त्रास होतो.
प्लस ब्रिजच्या खाली जे अ, म- अनैतिक तत्व आहेत, गर्दुल्ले वगैरे ते बसून असतात, म्हणून ते रात्री रात्री कोणी लेडीजला वगैरे तिकडनं चालायला फार अ, बिकट आहे.
तिथे तिथून वरती येतात ना, तिथूनच यू टर्न मारतात. गाडी वॉश असेल, हँड हातगाडी असेल, सगळं तिथूनच यू टर्न. आणि एक गाडी अटकली ना की इथे ते जे जे जेपर्यंत जाम होतो.
सॅण्डहर्स्ट रोड रेल्वे स्थानकावरील हँकॉक पूल दोन हजार पंचवीस साल संपत आलं तरी अर्धवट अवस्थेत आहे. पुलाची एक बाजू वाहतुकीसाठी खुली केली असली तरी दुसरी बाजू म्हाडाच्या इमारती आणि परवान्यांच्या कचाट्यात अडकली आहे. त्यामुळे हा पूल पूर्ण होऊन आम्हाला दिलासा कधी मिळेल असा प्रश्न स्थानिक नागरिक विचारतायत.
हा ब्रिज जो दोन पार्टमध्ये बनणार होता तो फक्त एकच पार्ट बनवला आहे. त्याच्यामुळे कसं आहे, ते स्ट्रक्चरल बरोबर व्यवस्थित झाला नाही आहे. ट्राफिक इकडे भरपूर होते. ट्राफिक एवढी होते की माणसाला चालायला होत नाही, म्हाताऱ्या माणसांना रोड क्रॉस करायला होत नाही आणि फार अ, त्यांना तसदी होते. प्लस ब्रिजच्या खाली जे अ, म- अनैतिक तत्व आहेत, गर्दुल्ले वगैरे ते बसून असतात, म्हणून ते रात्री रात्री कोणी लेडीजला वगैरे तिकडनं चालायला फार अ, बिकट आहे. तिकडनं चालता येत नाही आणि फार ते अ- असामाजिक तत्व तिकडे बसलेले असतात, म्हणून त्यांचा पण ते फार त्रास आहे.
आधीपासून दहा वर्षापासून हा ब्रिज चालू झाला, पण ते वन साईडच झालेला आहे. दुसरी बाजूचा अजूनपर्यंत चालू नाही झालं. त्यांचं कारण हा आहे की तो जे पहिली आमची बिल्डिंग म्हणजे आता जे टावर आहे तिथे, तो टावर झाल्यानंतर तिकडचे काही क पॉलिटिशियन लोकांनी त्या जागेवर म्हणजे तो बिल्डिंगवर टावरवर त्या लोकांनी स्टे लावलेला आहे. त्यामुळे तो काम चालू झाला नाही आणि त्यामुळे आम्हाला रहिवासी स्थानिक रहिवासींना एवढं त्रास होतो की आम्हाला समोरची साईड जर जायचं असेल तर आमच्यासारखे तर तर ठीक आहे, लहान बाळा बाळ असू दे किंवा मोठे लोक असू दे किंवा वयस्कर असू द्या, त्यांना पण खूप त्रास होते. आम्हाला त्याला साईड बाय साईड असं थांबावं लागते. तेव्हा आम्ही जर स्पीडनी आली ती आम्हाला उडवून टाकतील, ॲक्सिडेंट व्हायची पण पूर्ण शक्यता आहे आणि त्यामुळे आम्हाला भीती वाटते. पण लवकरात लवकर चालू करावे. आम्ही स्थानिक लोकांनी कुठे काय अर्ज दिलेले बी एम सीतर्फे, पण त्यांचं काही त्या लोकांनी अजून पुढे काही कार्यवाही केली नाही केली ते आम्हाला काहीच माहिती नाही. कारण आमचा जो एरिया म्हणजे तो आमचा जो टावर आहे ते रिडेव्हलपमेंट गेल्यानंतर आम्ही इथे राहायला आल्यानंतर हा ब्रिज चालू झाला. आधी हा ब्रिज बंद होता, पण ते अजूनपर्यंत चालू झाला नाहीच.
लवकरात लवकर चालू करावे आणि आमचं जे त्रास आहे ते दूर करावे, एवढीच विनंती करते मी.
अर्धा पार्ट बनवलेला आहे ना, तिथे वरती कोण जात नाही. तिथे काय पोलीसची बीट बीट फिरत नाही. तिथं जेवढे खालचे आहे ते सगळे चरसी आणि जे असतात ते लोक वरती दारू पितात, चरस पितात, रात्री तिथेच झोपतात. आणि थोडा थोडा वेळाने मला असं वाटतो की तिथे झोपडपट्टी पण ब्रिजवर येणार. जेपर्यंत ते ब्रिज नाही बनला तर तिथे झोपडे पण बांधायला चालू करणार. तर ते पण होऊ शकतो की बाबा तिथे हे आज नाही तर उद्या परवा दोन चार महिन्यात होऊ शकतो. आणि ते ब्रिजच्या खाली तुम्ही तिथं बघितलं ना, तिथं ऑलमोस्ट बांधलेले आहे झोपडे. ब्रिजच्या जे पलीकडे आहे तिथं टोटली प्रॉपरली बांधलेले आहे झोपडे. तर म्हणून इथे हां सगळं इनलिगलीच आहे.
इलिगल आहे.
तिथं ते लोकांनी धंदे लावलेले आहे. आणि नंतर सगळे हे पण चालू आहे आपला पब्लिकला तिथे तिथून वरती येतात ना, तिथूनच यू टर्न मारतात. गाडी वॉश असेल, हँड हातगाडी असेल, सगळं तिथूनच यू टर्न. आणि एक गाडी अडकली ना की इथे ते जे जे जेपर्यंत जाम होतो पुन्हा.
पूर्ण ट्रॅफिक.
आणि तिथे कोणी गाडी एक अडकली तर माझगाव सर्कलपर्यंत जाम होतो. तर माझा डेलीचा रूट आहे, तर मला माहीत आहे की एक गाडी एक चुकून लागली आणि काय असं झाला की पूर्ण दिवस जातो ते क्लिअर करायला.
स्थानिकांच्या माहितीनुसार मध्य रेल्वेनं दोन हजार सोळा मध्ये धोकादायक म्हणून हा पूल पाडला. दोन हजार एकोणीस पर्यंत नवा पूल पूर्ण केला जाईल असं सांगण्यात येत होतं. मात्र इन्फिनिटी आउट टॉवर पासून सुरू झालेल्या पूल बांधणीच्या पहिल्या टप्प्यातील पहिला गर्डर जुलै दोन हजार वीस मध्ये टाकण्यात आला. जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये पुलाची एक बाजू वाहतुकीसाठी खुली केली गेली, तर दुसऱ्या टप्प्यातील गर्डर दोन हजार एकवीस मध्ये टाकला. पण अजूनही या ठिकाणी पुलाचं बांधकाम पूर्ण झालेलं नसून केवळ एकच बाजू ही वाहतुकीसाठी खुली करण्यात आली आहे. यामुळे दहा वर्ष झाली तरीही अजूनही सुरू न झालेला हा पूल स्थानिकांसाठी डोकेदुखी ठरू लागलाय. लवकरात लवकर या पुलाचं बांधकाम पूर्ण होईल अशी अपेक्षा स्थानिकांकडून केली जाते.